जिथे गाव तिथे आम्ही. gavakadachibatmi.
कधी कधी काही काही जण असं बातम्या सोडतात की अजित पवार पैसे सोडत नाही. अरे पैसे सोडत नाही काय, माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय. आता लोकसभेला फटका बसल्यावर शेवटी लोकांची नाडी ओळखता आली पाहिजे. काय केल्यानंतर पुन्हा आपल्या महायुतीला पाठबळ मिळेल, काय आपल्या चुकलं का, कुठं आपण कमी पडलो, आणि त्याच्यातून आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि तिथून लाडकी बहीण योजना पुढे आली. जबाबदारी मोठी होती. अर्थसंकल्पामधले जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी रुपये या कामाच्या करता, पण माझ्या गरीब महिलांच्या करता, ज्यांच्या हातामध्ये कधी असं महिन्याच्या महिन्याला पैसे डीबीटी द्वारे येत नाही, त्यांनाही वाटतं की मी पण काहीतरी माझ्या कुटुंबाकरता करावं, मुलाबाळांकरता करावं, स्वतः करता करावं, असं बघणारा मोठा वर्ग चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये आहे आणि तो महिला वर्ग आहे. आणि त्याच्यामुळे तो विचार आपण केला. तो विचार करत असताना पुरुषांच्या करता पण आपण अनेक जण बळीराजा म्हणून काम करतात, शेतकरी म्हणून काम करतात, त्यांच्याकरता देखील बरेच दिवस माझ्या मनात होतं की कुठंतरी यांना तीन पाच साडेसात हॉर्सपॉवर जेवढं आपल्याला झेपेल जेवढं आपल्याला झेपेल, कारण मी राज्यामध्ये फिरत असताना सगळ्यांना सांगतो, बाबांनो सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. आपला प्रपंच करत असताना, आपल्या घराचं कारभारी पण करत असताना, तालुक्याचं, गावचं, जिल्ह्याचं, राज्याचं नेतृत्व करत असताना, आणि त्याच्यातून ही दोन पासष्ट हजार कोटीचा भार हा राज्य सरकारने त्या बाबतीमध्ये उचललाय. मी स्वतः आत्ताच मंत्रिमंडळाची बैठक करून त्या ठिकाणी आलोय. तिथं पण आम्ही सगळे येताना काही ना काही विचार केलाय की रिसोर्सेस कसे वाढतील. रिसोर्सेस पण वाढले पाहिजे. पगाराचा खर्च आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पेन्शनचा खर्च आहे, तो तर करावाच लागतो, त्यांचा हक्क आहे, उपकार करत नाही आपण. आणि त्याच्यातून डेव्हलपमेंट पण झाली पाहिजे. अपेक्षा पण लोकांच्या खूप आहे आणि म्हणून या सगळ्या अपेक्षा पूर्ण करत असताना आम्ही अनेक प्रकारे त्याबद्दलचे निर्णय घेतो. कधी कधी काही काही जण असं बातम्या सोडतात की अजित पवार पैसे सोडत नाही. अरे पैसे सोडत नाही काय, माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय. शेवटी राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केल्यानंतर पैसे पहिल्या तिमाहीत आम्ही वीस टक्के सोडतो, दुसऱ्या तिमाहीत चाळीस टक्के सोडतो, तिसऱ्या तिमाहीत साठ टक्के सोडतो, नंतर ऐंशी टक्के आणि शेवट महिन्यात शंभर टक्के, अशा पद्धतीचं ते नियोजन असतं. मित्रांनो, हे सगळं करत असताना मागे मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नरहरीला आठवत असेल की मागच्या आठवड्यात मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाला वैधानिक दर्जा देण्याचं काम आम्ही केलं.
वैधानिक दर्जा. आणि त्याच वेळेस लक्षात आलं की अशाच पद्धतीनं आपल्या अनुसूचित जातीला पण दिलं पाहिजे, कारण आयोग होता परंतु वैधानिक दर्जा नव्हता. आम्ही सांगितलं की पुढच्या कॅबिनेटला विषय आला पाहिजे. मित्रांनो, आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपल्या महायुतीच्या सरकारने महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा देण्याचं पण काम केलं. तुम्ही लक्षात आणून द्या, अनेक कार्यकर्ते, अनेक सहकारी आहेत. शेवटी आपल्याला काम करायचंय. जनतेने आपल्याला मोठ्या ताकदीनं निवडून दिलेलं आहे. आता जनतेचा विश्वास ह्याला कुठं तडा जाऊन द्यायचा नाही आणि तशा पद्धतीनं आपल्या सगळ्यांचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे.